शिक्षणाचा हक्क कायद्यानुसार दोन्ही सोडती झाल्यानंतरही मागासवर्गीय मुलांना अद्याप शाळांमध्ये प्रवेश मिळाला नाही. त्यामुळे प्रवेशापासून वंचित चिमुकल्यांनी पाटी लेखणीसह अमरावती येथील जिल्हाधिकारी कार्यालय गाठत न्याय मागितला. यावेळी तावडेकाका आम्हाला शाळेत प्रवेश द्या अशी फलके हातात घेऊन हे चिमुकले जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांच्या वेळ काढू धोरणामुळे आमची मुले अजूनही घरीच आहेत. त्यांना RTE कायद्यानुसार प्रतिष्ठित शाळांमध्ये 5व्या वर्गात प्रवेश मिळवून द्या, तसेच या प्रकरणी खोटे उत्पन्नाचे दाखले सादर करणाऱ्यावर कारवाई करा अशी मागणीही पालकांनी केली. शिक्षणाधिकारी कार्यालयापासून हे पालक मुलांना जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हातात पाटी लेखणीसह घेऊन आले. शिक्षणाचा अधिकार कायद्यानुसार प्राथमिक शिक्षण विभागाकडे पालकांनी ऑनलाईन अर्ज सादर केले, परंतु शासनाचे 15 मार्च 2013च्या अधिनियमानुसार प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी 25% खाजगी शाळांमध्ये प्रवेश मिळवून द्यायला हवे होते, परंतु शिक्षण विभागाच्या वेळकाढू धोरणामुळे शेकडो आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थी पाचवीच्या प्रवेशापासून वंचित राहिलेले आहेत. भ्रमणध्वनीवरून सॉरी असा संदेश देत या पालकांच्या पाल्यांना प्रवेश नाकारण्यात आल्यामुळे पालकांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे.